जाफराबाद तालुक्यातील वानखेडा या गावांमध्ये बिबट्याची दहशत सध्या सुरू आहे. सुधाकर कमलुबा आमले यांच्या शेतातील दावणीला बांधलेले वासरू मध्यरात्री बिबट्याने ठार केले. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा तसेच सदर घटनेचा वनविभागाने पंचनामा करून शेतकऱ्यास योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. Aapla Awaj प्रतिनिधी भाऊसाहेब फलके, जाफराबाद, जालना.
किती वाजता झाली ही घटना?
हे एक दीडच्या टायमात झाली.
हां
मी आलेलो आहे तिकून, खाली उतरलो मावळीच्याहून रोई पाहायला लागलो तर मला एकदा ढोरा कोणी यावं.
हां हां
तितक्या टायमात वाघ इथे मला वासराजवळ दिसला.
हां
मग तितक्या टायमात उजेड समजल्यावर तो थोडा बाजूला झाला.
हां
तरी माझ्याकडे यायला लागला, पण मग मी जसं दांगडो करायला लागल्यामुळं तो पलीकडे सरकला.
हां हां
मग ते उ- भागाचे लोक आलेले नाही अजून. फोन केला त्याला, पण ते आले नाही अजून.
वन विभागाचे लोक आले नाही अजून?
नाही,
बरं. वा
डॉक्टरचं येणार त्या नेला हे काढून याच्यावर काहीतरी निगराणी व्हायला पाहिजे, शासनानं काहीतरी करायला पाहिजे.
हां
दहा पंधरा हजार गोरा होता तो, दाबातला दाबातला आणि खूप परेशान झाला तो.
बरं. हां हो का?
हम्म.
बरं.
चौसळे करून माझ्याकडे बी आलता, पण मी दांगडो केल्यामुळे मग सरकला. इकडे गाव असल्यामुळं ते लोक फोन केल्यामुळे ते आले कुसळीचे.
हां हां हां.
उडेल वासरू
हे माझे काका सुधाकर कमळ आमले यांचं कुसळी शिवारात शेत आहे. तर रात्री दीड वाजता इथं त्यांच्या जनावराजवळ वाघ आलता. तर ते वाघ आला, ते बघितलं त्यांनी आणि त्याला बाजूला केलं, तर तोपर्यंत वासरू भरपूर फाडलेलं होतं. ते याच्यावर काहीतरी शासनानं, वन विभागानं लक्ष द्यायला पाहिजे आणि काहीतरी मदत शेतकऱ्यासाठी करायला पाहिजे.
जीव गेला त्याचा. काही लक्ष द्यायला पाहिजे.